नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात खून खटल्यातील आरोपींना अटक करण्यात आली असून व आरोपी हे मंत्री dhananjay munde यांचे निकटवर्तीय असल्याचा आरोप करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. दुसरीकडे भ्रष्टाचाराच्या आरोपावरही dhananjay munde अडचणीत आले असून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी dhananjay munde कृषी मंत्री असताना कृषी खात्यात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप सातत्याने करत आहेत. त्यानंतर आता आष्टीचे आमदार suresh dhas यांनीही मंत्री dhananjay mundeंवर गंभीर आरोप केला असून त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. तसेच dhananjay mundeंचा राजीनामा घेण्याचा सर्वस्व अधिकार हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आहे. अजित पवार उपमुख्यमंत्री असताना त्यांनी स्वतः राजीनामा दिला होता. सिंचन घोटाळ्याचे आरोप झाल्यानंतर आम्ही स्वतः पाहिलं की अजित पवारांनी राजीनामा दिला होता, मग dhananjay munde का देत नाहीत असा सवालही आमदार suresh dhas यांनी उपस्थित केलाय. मंत्री dhananjay mundeंची भेट घेतल्यामुळे टीकेचे धनी झालेले आमदार suresh dhas यांनी आज पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊन वाल्मिक कराड आणि मंत्री dhananjay mundeंवर गंभीर आरोप केलाय. dhananjay mundeंच्या वरदहस्ताने कृषी खात्यात तीनशे कोटीचा घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप केला आहे. शेतकऱ्यांची तसेच क्षेत्रीय अधिकाऱ्यांची कोणतीही मागणी नसताना खरेदी करण्याचा निर्णय घेतला. एकाच दिवशी प्रस्ताव पाठवला आणि त्याच दिवशी जी आर काढला. हे सर्व डीबीटीने दाखवले असं तत्कालीन सनदी अधिकारी प्रणीव गेडाम प्रणीव गेडाम यांनी सूचले. त्याचबरोबर dhananjay mundeंनी आज अर्ज उद्या कर्ज अशा स्वरूपात सर्व करून ठेवले. टेंडर काढताना अतिशय डोक्याने ते काढले आहे, कोणालाही कळू दिले नाही. टेंडर काढताना काढण्यात आलाय. महाराष्ट्राचे डोके चक्र असे सर्व काही केले आहे असंही धस यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.